पाठिंबा तुमच्या आंदोलनामध्ये आहे पुढेही आहे आणि मी सुद्धा ह्या मताचं आहे की खरं तर आम्हाला तुम्ही कायमस्वरूपी केलं पाहिजे परंतु ते होत नाहीये मानधन तत्वावर आम्ही काम करतोय तर तुम्ही मानधन तत्वावर तरी ठेवलं पाहिजे परंतु आज सरकारने जो असं प्रकारचा निर्णय घेतला की तुम्हाला बाह्य यंत्रणेमार्फत आणि ठेका पद्धतीने तुम्हाला घ्यायचं असं त्यांचं आहे आपण नेटाला लढताय ही एक बाजू आपली आहे पालघर जिल्ह्यामध्ये दोन दिवसापूर्वी तुमचं एक शिष्टमंडळ माझ्या कार्यालयात आलं होतं आपण त्याच्यामध्ये आला होता माझ्यासमोर तुम्ही हा मुद्दा उपस्थित केला की आमचं आंदोलन सुरू आहे तोपर्यंत तो फ्रेश जे काही नवीन जे भरती प्रक्रिया सुरू आहे तर ती होऊ नये अशा प्रकारचे निवेदन तुम्ही मला दिलं म्हणून आजचा दिवस आपण दिला होता की आपण प्रत्यक्ष तिथे कलेक्टर मॅडमला भेटू त्याच पद्धतीने दुसरे शिक्षक आले होते नवी दहावीला शिकवणारे त्यांचं मानधन अजून दिलेलं नाही आणि त्यांना ऑर्डर दिलेलं नाही त्यांचाही विषय होता या दोन्ही विषयावर चर्चा झाली आणि मुख्यत्व आपल्या डहाणूचे प्रकल्प अधिकारी हे स्वतः तिथे उपस्थित होते खत्री साहेब तुम्ही होता तिथे त्यांच्यासमोर दो पण हे कारण की शेवटी कसं आहे सरकारी अधिकारी हा होती जे काय सरकारचे निर्णय येतील जो काही जी येतील आदेश येतील त्यामध्ये त्यांना काम करावं लागेल ते त्यांना डावून शकत नाही पण एक लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांना सांगू शकतो की एवढे वर्ष काम केलेले आहे लोक त्यांना तुम्ही बाह्य स्तोत्राद्वारे लगेच तुम्ही घेणार आणि ठेक्यावर घेणार तर हे काही योग्य नाही जोपर्यंत आंदोलनाचा काही निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही फ्रेश जे नवीन आहेत त्यांना तुम्ही घेऊन येऊ शकू नये अशा प्रकारचे निवेदन आपण दिले आणि विनंतीही केलेली आहे आता तुम्ही त्याच्यामध्ये एक ऑर्डर दाखवली त्या प्रकल्प अधिकाऱ्यांना माहिती नव्हतं की माझ्यापर्यंत हा विषय आलेला नाही परंतु तुम्ही प्रत्यक्ष दाखवल्यानंतर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की एखादी जी एजन्सी आहे त्या एजन्सीने परस्पर ऑर्डर देऊन आणि त्या शाळेवर त्याला पाठवलं असं होत नाही शाळेवर जरी त्याला रुजू व्हायचं असेल तरी पण प्रकल्प अधिकाऱ्यांना त्यांना भेटावंच लागेल परंतु ते तसं झालेलं नाही आता ते लिगली समजू काही लिगल संपूर्ण नंतरच आहे परंतु प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितलं की आता मी गेलो की पहिले त्याची मी चौकशी करतो नेमकं कोणी दिलं आहे किंवा कसा तो स्थळेवर गेला तर त्याची चौकशी होईल आणि मी सुद्धा त्याला विनंती केलेली आहे आणि माझंही एक भी मी पत्र देणार आहे की जोपर्यंत आंदोलनाचं काही निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही नवीन त्याच्यामध्ये भरती करू नका अशा प्रकारचं मीही एक निवेदन माझ्या पाठवून देतो आपण निवेदन दिलेलं आहे त्याचा आता पाच आपण करत राहू मी करत राहील आणि तुम्हीही करत राहा आता मुंबईला वगैरे मंत्रालयात गेलो तर मी आदिवासी विकास मंत्र्यांची सुद्धा भेट घेतो आणि त्यांना एक निवेदन करतो फार मोठी मागणी आमची सध्या नाही आहे जे रोजंदारीवर आहे त्यांना रोजंदारीवरच ठेवावं एवढ्याच एक निवेदन आपण त्यांना आपण विनंती करूया तुम्ही सर्व एक राहात लढ्याला जेवढी झाडे तेवढी आपण दिली पाहिजे नका नक्की आपण यशस्वी प्रसंगी आणि थांबतो धन्यवाद जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू